तुम्हाला माहिती आहे का पेरूपासून इतकी चटपटीत आणि सुंदर चट चटणी बनवू शकते ती, आणि ही चटणी तुम्ही कशाबरोबर सुद्धा खा आणि तुमच्या तोंडाची नक्कीच चव वाढवेल, इतकी सुंदर ही चटणी बनती. तर चला बघूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी झटपट बनणारी आणि तोंडाची चव वाढवणारी अशी पेरूची चटणी बघणार आहोत. तर चला पटापट बघूया त्यासाठी काय लागतं.
आज आपण झटपट बनणारी पेरूची चटणी बघतोय. त्यासाठी मी इथं दोन पेरू घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेत अर्धी वाटी, कोथिंबीर ही दोनच हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ आणि लिंबाचा रस घेतलाय. तर सगळ्यात अगोदर आपल्याला स्वच्छ पेरू धुवून घेतलेत आणि आपल्याला ते आता चिरून घ्यायचेत. बघू शकता पेरूमधले आपल्याला पूर्ण बिया काढून टाकायच्यात. अशा पद्धतीने तुम्ही कधी चटणी बघितली आहे का पेरूची? खूप सुंदर लागती हं, आणि चवीला तोंडाला चव येते, जेवणाबरोबर कधीतरी खायला चांगली आहे. आणि आता पेरू ह्या सीझनमध्ये खूपच आलेलेच आहेत. बघू शकता आता त्यातल्या मी सर्व बिया काढून टाकते. आपल्याला फक्त बिया काढून आतला जो गाभा आहे तोच घ्यायचा आहे, बिया सर्व काढून द्यायच्यात. बघू शकता असं पूर्ण क्लिअर करून घ्यायचे, बी काढून बीचा पोर्शन काढून टाकायचा आहे. तेव्हाच ती चटणी खूप छान लागती. बियामुळं काय होतं ते दाताखाली येतात. बघा आता मी अशाच पद्धतीने सर्व पेरू साफ करून घेते. बघू शकता मी बिया काढून घेतल्यात. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ना बारीक कट करून हा पेरू टाकायचा आहे. तुम्हाला मी दाखवते ते व्हिडिओ आवडतात का आणि तुम्हाला अजून कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे एखादी जर नवीन रेसिपी असेल, असं तुम्हाला वाटत असेल की ही रेसिपी मी दाखवावी, तर तुम्ही नक्की मला मेसेज करून तो व्हिडिओ टाकू शकता किंवा त्या व्हिडिओबद्दल माहिती देऊ शकता. मी नक्की बनवायचा प्रयत्न करेल. बघा इथं आपले पेरू कट करून झालाय आणि इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, ते आपण टाकून घेऊया. दोनच हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि छोटासा आल्याचा तुकडा तो आपल्याला कट करून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि कोथिंबीर घेतली मी स्वच्छ धुवून. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय आणि अर्ध्या लिंबाचा रस. आणि तुम्हाला जर थोडीशी आंबट गोड पाहिजे असेल तर तुम्ही थोडी साखर ॲड केली तरी चालेल, पण मी इथं साखर नाही टाकली. असं सुद्धा खूप छान चटणी ब लागते. बघू शकता आता मी हे मिक्सरला लावून ब बारीक करून घेते. बघू शकता इथं आपलं आता वाटून झालेलं आहे. बघा इथं आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि तोंडी लावायला जेवणाबरोबर एक नंबर लागते ही चटणी.
आणि ही चटणी असेल ना तर तुम्हाला दोन घास जास्तच जातील आणि खूप वेळ लागत नाही जेवायला. इथं तुम्हाला ताटं करायला घेतली की पटकन तुम्ही चिरून मिक्सरमध्ये टाकून लगेच झटपट ही चटणी बनती. तुम्ही चपाती, भाकरी, डाळ भात बरं कशाबरोबर सुद्धा खा, एक नंबर लागते, जेवण जास्तच जातं. तर तुम्ही नक्की करून बघा कशी वाटली चटणी आणि तुम्ही बनवलेली चटणी कशी झाली होती नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अजून कशा व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा सांगा. बाय, परत भेटूया पुन्हा एखाद्या व्हिडिओ.
मी दाखवलेल्या झटपट बनणाऱ्या पेरूची चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.